आज आपण प्रदोष व्रत कसं करावं याच्याविषयीचा व्हिडिओ बघणार आहोत. महिन्यामध्ये दोन प्रदोष येतात. ज्याप्रमाणे एकादशी दोन येतात तसे प्रदोषसुद्धा दोन येतात. कृष्ण पक्षातला प्रदोष आणि शुक्ल पक्षातला प्रदोष. शुक्ल पक्षाचा जो प्रदोष येतो तो संसारातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करतात आणि अमावस्येच्या आधीचा जो प्रदोष येतो तो मोक्षासाठी करतात. हे प्रदोष व्रत अकरा प्रदोष किंवा पाच वर्ष बारा वर्ष करतात. या प्रदोष व्रताची महती एवढी का वाढली? तर ह्याच दिवशी ब्रह्मा आणि विष्णूचा वाद निर्माण झाला होता. मी श्रेष्ठ दोघंही म्हणू लागले आणि त्यावरून दोघाचा वाद निर्माण होऊन एकमेकाच्या जीवावर उठले. त्यावेळेस शिवपरमात्मा दोघांच्या मधी ज्योतिष रूपानं प्रगट झाले. तो जो दिवस होता तो त्रयोदशीचा दिवस होता. त्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी त्या संधी काळामध्ये दिवस संपून रात्रीला प्रारंभ होतो त्या संधी काळामध्ये हा स्तंभ प्रगट झालेला होता. म्हणून प्रदोषची पूजा प्रदोष काळी करावी. हा प्रदोषचा वेळ सूर्यास्ताच्या आधी पंचेचाळीस मिनिट आणि सूर्यास्तानंतर पंचेचाळीस मिनिट असा दीड तासाचा प्रदोष वेळ असते. ह्या मुहूर्ताला गोरज मुहूर्त सुद्धा म्हणतात. त्यावेळेला गाई घरी येतात, त्यांच्या पायांची जी रज धूळ उडते आणि आपल्या शरीरावर येते, आपलं शरीरसुद्धा पवित्र होतं, म्हणून गोरज मुहूर्त असं म्हटलेलं आहे. ह्या वेळेला प्रदोषची पूजा करावी. प्रदोषच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करावं, सुचिरभूत व्हावं आणि सकाळची आपली नित्याची पूजन करून घ्यावं. दिवसभर उपवास करावा. ह्या प्रदोषच्या दिवशी काही खाऊ नये असं सांगितलं आहे. ज्यांना भूक सोसत नाही त्यांनी दूध आणि फलाहार घ्यावा. संध्याकाळी प्रदोषची पूजन स्नान करावं, सुचिरभूत व्हावं आणि पूजा मांडावी. ह्या पूजेमध्ये पानावर गौरा गणपतीची पूजन करावं सुपारी ठेवून.
त्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला फळं ठेवावे, शुभ्र वस्त्र धारण करावं आणि अभिषेक करावा, पंचामृत वाहून पूजन करावं. ही जर पूजा मंदिरात केली तर मंदिरामध्ये जललहरीची म्हणजे खालची जी पिटिका आहे त्याची पूजा आधी करावी. पुन्हा गौरा गणपतीची पूजा त्या पिंडीमधल्या करावी, पार्वतीची पूजा करावी आणि पुन्हा शिवलिंगाचं पूजन करावं. मंदिरात अभिषेक करायचा असेल तर दोन्ही हातानं तांब्या धरून पाणी घालावं, अखंड धार घालावी, धार तुटू देऊ नये. दुसऱ्या तांब्यानं त्या धार सोडलेल्या तांब्यामध्ये पाणी टाकावं आणि अखंड जलानं परमात्म्याचा अभिषेक करावा. महादेवाला बेल वाहिल्याशिवाय प्रदोष पूजा करू नये. बेल जर नाही मिळाला तर वाहिलेला बेल धुवून व्हावा. बेल कधीच शिळा होत नाही. शिव परमात्म्याला पिंडीवर अक्षदा वाहताना अक्षदा तुटलेली वाहू नये. अक्षय सुखाची प्राप्ती करून घेण्यासाठी अखंड अक्षदा व्हावा. प्रदोषच्या दिवशीच नाही तर कधीही शिवाची पूजा करताना अखंड अक्षदा परमेश्वराला व्हावा. शिव परमात्मा तुटलेली वस्तू स्वीकारत नाही. ज्यावेळेस गणपतीचं मस्तक काटलं त्यावेळेस देवाने पार्वतीला वचन दिलेलं आहे, मी तुटलेली वस्तू स्वीकारणारही नाही आणि कुणाला देणारही नाही. शिवानं दिलेली वस्तू पूर्ण असते, ते कधीही अर्धवट नसते. म्हणून प्रदोष व्रत दिवसभर उपवास करावा. संध्याकाळी पूजन करून मीठ न टाकता प्रसाद तयार करावा, नैवेद्य दाखवावा, एक वेळेस प्रसाद घ्यावा, जेवण करावा. प्रदोष हे प्रत्येक आठ दिवसाचे वेगवेगळे महत्त्व सांगितलेलं आहे. रविवारचा प्रदोष जो आहे तो संकटनाशन प्रदोष आहे. सोमवारचा जो प्रदोष येतो तो सौभाग्यवर्धक सांगितलेला आहे. मंगळवारचा प्रदोष कर्ज हरण करणारा. बुधवारचा प्रदोष जीवनातली घडी सुख जशास तसं राहावं, त्या सुखाला कोणती काळीमा लागू नये म्हणून केला जातो. गुरुवारचा जो प्रदोष आहे तो असाध्य रोगामधून सुटका व्हावी, कोणता असाध्य रोग झाला असेल तर त्यातून मुक्तता मिळावी म्हणून गुरुवारचा प्रदोष करतात.
शुक्रवारी आलेला प्रदोष पती पत्नीमध्ये समंजस्य राहावं, भांडण होऊ नये, कलह होऊ नये, संसार सुखाचा व्हावा म्हणून शुक्रवारचा प्रदोष केला जातो. शनिवारचा जो प्रदोष असतो तो संतान प्राप्तीसाठी केला जातो किंवा शनीचा ग्रहाचा जो दोष आहे, साडेसाती आहे, ते लागू नये, त्याचा परिणाम जीवनावर जास्त होऊ नये म्हणूनही केला जातो. अशा प्रकारच्या सात दिवसाच्या प्रदोषचं वेगवेगळं महत्त्व सांगितलेलं आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.